वैजापूरमधील राहेगाव येथे एक हस्ताखेळता परिवार राहत होता त्या परिवारातील मुख्य आधार चांगदेव शेलार वर्ष एकोणसाठ हा पोस्टमन असून त्याची बायको अनिता चांगदेव शेलार वर्ष पंचावन्न असून ती एक अंगणवाडी सेविका होती आपल्या सुखी संसाराला तीही फुल नाही फुलाची पाकळी मदत करत होती दोघही नवरा बायकोने मेहनत करून आपल्या मुलांना शिकवले होते लहानाचे मोठे केले होते त्यांना दोन मुली व एक मुलगा होता या नवरा बायकोने आपल्या मुलींसाठी मुलासाठी खूप स्वप्न पाहिले होते त्यामुळे त्यांनी आपल्या मुलींसाठी खूप चांगले स्थळ शोधले आणि त्यांची मोठ्या थाटामाटात लग्न करून दिली त्यामुळे दोन्ही मुली त्यांच्या सासरी खूप जास्त खुश होत्या आता मात्र चांगदेव याला आपल्या मुलाची लग्नाची आशा होती मुलींचे जसे हात पिवळे केले तसे मुलाचेही हात पिवळे करून आपण जबाबदारीतून मुक्त व्हावे असे त्यांनी ठरवले मुलगाही चांगल्या नोकरीस होता म्हणून लवकरच त्याला चांगली मुलगी मिळाली आणि मोठ्या थाटामाटात मुलाचंही लग्न झालं सगळ्यात आनंदाने चाता राहत होते परंतु घरातील करता चांगदेव असल्याने घरात अजूनही त्याच्याच शब्दाला मान होता तो जे म्हणेल तेच घरात होत असे त्याचा स्वभाव जरासा रागीट होता त्याचं जर कुणी ऐकलं नाही तर त्याच्या रागाचा पारा चढायचा आणि ते अगदी पहिल्यापासूनच होतं परंतु बायको अनिता नवऱ्याच्या चुका पडद्याआड टाकत आणि संसारात हातभार लावत ती अंगणवाडी सेविका असल्यामुळे जास्त तर तिचा वेळ तिच्या अंगणवाडीतच जात त्यामुळे तिचा आणि तिच्या नवऱ्याचा संपर्क थोडा कमीच असायचा परंतु जेव्हा अंगणवाडीमधून अनिता सेवानिवृत्त झाली तेव्हा तिचा आपल्या नवऱ्यासोबत जास्तच संपर्क घरात व्हायला लागला आणि एकमेकांचे वादही होऊ लागले घरातील काही गोष्टी चांगदेवला पटत नसे पण वेळेनुसार बदलावं लागतं म्हणून बायको अनिता त्याला समजवायची परंतु चांगदेव मात्र बायको सोबतच वाद घालायचा पूर्ण सुशक्तीत असूनही अशिक्षित असल्याप्रमाणे तो वागायचा दो त्या दोघांचे खूप जास्त भांडणं व्हायला लागली होती आणि त्यामुळेच घरातील सून मुलगा त्यांना समजावून सांगायला लागले परंतु चांगदेव कुणाच ऐकायचा नाही एकदा की रात्र झाली की हा नवरा बायकोत भांडणं व्हायला सुरुवात व्हायची आणि त्या भांडणांची त्यांच्या त्यांच्या सुनेला तेंचा मुलाला समजायची नाही आता हे नेहमीच झालं होतं ज्या घरात फक्त आनंद होता त्या घरात आता नेहमीच वाद व्हायचे परंतु यांचा परिवार आध्यात्मिक ही होता त्यामुळे पंढरपूरचे दर्शन घ्यायला हे प्रत्येक एकादशीला जायचे कधी बायको तर कधी नवरा याही वेळी चांगदेव पंढरपूरला दर्शनासाठी गेला आणि तेव्हाच सून माहेरी तर मुलगाही बाहेर कामानिमित्त गेला होता आणि ही गोष्ट चांगदेवला समजली तो घाईनेच पंढरपूरवरून घरी आला आणि ते त्या दिवशी त्याची सूनदेखील माहेर राहून घरी परतली होती पण ही गोष्ट चांगदेवला माहिती नव्हती त्यामुळे चौदा जून रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास अनिता व चांगदेव या नवरा बायकोमध्ये घरातल्याच गोष्टींवरून वाद झाला पण हा वाद खूप विकोपाला गेला अनिता ही त्या दिवशी नवऱ्याला खूप रागवली पण हे चांगदेवला सहन झालं नाही त्याच रागाच्या भरात नवरात चांगदेव यानं कोयत्यानेच बायकोवर वार केला तिच्या पायांवर वार केला बायकोच्या गळ्यावर वार झाल्यानं अनिता ही रक्ताच्या थारोळ्यात तिथेच पडली पहा तेवढ्याच वेळात घरात आरडाओरडा झाल्याने शेजारच्याच खोलीत झोपलेल्या त्यांच्या सुनेला जाग आली तिने लगेचच सासू सासऱ्यांच्या खोलीमध्ये येऊन बघितलं असता सासू ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली तर सासरा रक्ताने माखलेला कोयता हातात येऊन सासूजवळ उभा असलेला दिसला सासऱ्याची नजर सुनेवर पडली आपल्या हातून बायकोचा खून झाला आणि त्यातली त्यात आपल्याला सुनेनं बघितलं असा विचार करून सासराने लगेचच घटनास्थळावरून पळ काढला सून मीना खूप जास्त घाबरली तिने घाईतच आपल्या नवऱ्याला फोन केला शेजाऱ्यांना बोलवले व नातेवाईकांनाही कळवले या घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी तात्काळ अनिता यांना वैजापूर येथील रुग्णालयात दाखल केले परंतु उशीर झाला होता कारण तिथील डॉक्टरांनी अनिता यांना मृत घोषित केले या घटनेची माहिती समजताच पोलीस लगेच घटनास्थळी पोहोचले बायको अनिताचा खून केल्यानंतर आरोपी चांगदेव शेलार यांनी स्वतःच्या शेतातील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला पण रविवारी सकाळी नातेवाईक व वा गावकऱ्यांनी त्याचा शोध घेतला असता तो विहिरीत त्यांना जिवंत आढळून आला त्यानंतर गावकऱ्यांनी त्याला विहिरीतून बाहेर काढले पण आपल्याला पोलीस पकडतील की काय या भीतीनेच तो पुन्हा तिथून पळून गेला परंतु पोलीस त्याच्या मागावरच होते त्याची शोधाशोध सुरूच होती त्यानंतर दुपारच्या सुमारास पोलिसांनी त्याला शिऊर येथून अटक केली मयत अनिता शेलार यांच्या नातेवाईकांकडून फिर्याद देण्यास टाळाटाळ ताल करण्यात आली त्यामुळे या प्रकरणी हवालदार किरण गोरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चांगदेव शेलाल विरुद्ध वैजापूर पोलीस ठाण्यात खुण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला पुढील तपास फौजदार प्रवीण पाटील हे करीत आहेत मयत अनिता शेलार यांच्या पश्चात त्यांचा नवरा दोन मुली मुलगा सून असा परिवार आहे नवरा चांगदेव आणि बायको अनिता यांच्यात रात्री असे कशावरून भांडण झाले की ज्यामुळे चांगदेवला बायकोची हत्या करावी लागली यामुळे घरात फक्त सूनच होती त्यामुळे अनेक प्रश्न पोलिसांच्याही समोर उपस्थित झाले ज्यांची उत्तरे फक्त चांगदेवच देऊ शकतो त्यातले त्यात घरातील व्यक्ती फिर्याद द्यायलाही नकार देत होते त्यामुळे अनेक प्रश्न समोर उपस्थित होता असे का नवरा बायकोमध्ये अजून कोणी तिसरं येत होतं का त्यांच्या भांडणाचं कारण बाहेरील काही अनैतिक संबंध होते का अशी ही चर्चा सुरू झाली आहे अनैतिक संबंध संशय यामुळे तर नवऱ्याने बायकोला मारलं नसेल ना तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये मध्ये सांगा आणि मित्रांनो आयुष्य हे एकदाच भेटतं उतार वयामध्ये दे देवदेव करा जपा नातवांसोबत खेळा आपल्या मुलांना देता आला नसेल तर त्यांच्या मुलांसोबत खेळा त्यांना टाइम द्या पण भलतेच उद्योग करून स्वतःला आयुष्याच्या शेवटी उतार वयात जेलमध्ये पाहू नका गुन्हा करून शिक्षा भोगत बसू नका आयुष्य खूप सुंदर आहे फक्त जगता आलं पाहिजे त्यामुळे आयुष्याचा स्वतःच्या हाताने वाटोळं करून घेऊ नका चला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सतर्क राहा धन्यवाद